नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, आज माका तुमका एक प्रश्न विचारूचो असा. आम्ही काय कोणाचा घोडा मारला? आम्ही काय अनापशनाप बकलो? तुम्ही सांगा. मीडिया तुमच्यापासून बातमी लपवता, ती बातमी आम्ही तुमच्या समोर आणतो. आम्ही दुसरी बाजू तुमच्या समोर आणतो. आणि असा करताना जर आमका धमकी येतली, आमचो चॅनल काढून टाकतलो, तर आम्ही गप्प बसूचा काय? मंडळी, गेल्या काही दिवसांपासून सातत्याने माझ्यासारख्या काही युट्यूबर्सवर आघात होत आहेत. आम्ही राष्ट्रवादी पत्रकार आहोत. राष्ट्राचं हित तेच सर्वांचं हित याच्यावर आमचा विश्वास आहे आणि त्या अर्थाने आम्ही तुमच्या समोर येतो. काही बडबडतो, ही बडबड काही जणांसाठी फालतू असते, तर काही जणांसाठी ती दुसरी बाजू समोर आणणारी असते आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर प्रेम करता. कोण कुठला आबा, कोण कुठला सुशील, कोण कुठला प्रभाकर, कोण कुठला अनय किंवा कोण कुठला अश्विन, त्या अगोदर कोणालाही माहित नव्हते आम्ही कोण आहोत. पण आज आम्ही जे काम प्रामाणिकपणे केलं त्यामुळे निदान तुम्ही आम्हाला ओळखायला लागला. आणि हे करताना आम्ही कशाचीही अपेक्षा केली नाही, अगदी कशाचीही नाही. फक्त तुमच्या समोर प्रत्येक गोष्टीची दुसरी बाजू यायला पाहिजे. ज्या बातम्या लपवल्या जात आहेत त्या बातम्या तुमच्या समोर आल्या पाहिजेत, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. असं असताना आमच्यावर आघात होत आहेत. अनालायझरचे SushilKulkarni हे तसे फार ज्वलंत बोलणारे व्यक्ती आहेत आणि कोणाचीही बायबिडा न ठेवता ते बोलत असतात, खरी बाजू मांडत असतात. त्यांचा चॅनल हॅक झाला आणि आता ते अनालायझर डिवाइन नावाच्या त्यांच्या अजून एका चॅनलवरून व्हिडिओ टाकतायत. हा जो आघात आहे हा आघात SushilKulkarni यांच्यावर नाहीये मित्रांनो, तर दुसरी बाजू तुमच्या समोर येऊ नये असं वाटणारी लोक जी आहेत त्यांनी तुमच्यावरच केलेला हा आघात आहे. SushilKulkarni असतील, प्रभाकर असतील, प्रभाकर यांच्यावर देखील अशाच प्रकारे त्यांचा चॅनल हॅक करण्याचा प्रयत्न झाला. त्यांना 90 दिवसांची नोटीस पाठवण्यात आली. कोणतरी त्यांच्या चॅनलमध्ये शिरलं आणि त्याने काही व्हिडिओ टाकले. मित्रांनो, हे सगळं भयभीत करणार आहे.
हे केवळ आम्हाला भयभीत करणारं नाहीये, तर तुम्हालाही भयभीत करणार आहे. कारण अशा शक्ती सध्या कार्यरत आहेत ज्यांची इच्छा आहे की तुम्हाला सत्य परिस्थिती कळू नये, तुमच्या समोर दुसरी बाजू येऊ नये आणि त्यामुळे हे सगळं होत आहे. सुशील असेल किंवा प्रभाकर असेल, आम्ही लढणारच आहोत, आम्ही लढतच आहोत, पण लढवय्याचा फार मोठा आव आम्ही नाही आणत. आणि का आणायचा मित्रांनो, आम्ही असं काय मोठं काम करतोय? मीडियाचा नालायकपणा इतका प्रबळ आहे की त्यामुळे तुम्ही आम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे. आणि दुसरी बाजू ऐकताना मीडिया ज्यांनी विकत घेतला आहे त्यांना ही दुसरी बाजू नको आहे आणि त्यामुळे ते हर प्रकारे प्रयत्न करतायत की काहीही झालं तरी आमच्या विरोधातल्या बातम्या किंवा सत्य अनालिसिस तुमच्या समोर येऊ नये. आणि त्या दृष्टीने सनदशीर मार्गाने काही करता येत नाही, मग असे हे हातखंडे वापरले जात आहेत. सुशील असेल, प्रभाकर असेल, ते तांत्रिकदृष्ट्या सक्षम तरी तर आहेत, पण मी असेल, भाऊ असतील, आमच्याकडे तेवढं तांत्रिक बळ नाहीये. पण तरीही मित्रांनो, केवळ आणि केवळ तुमचं प्रेम या जीवावर आम्ही पुढे जातो आणि तुम्हीही आमच्यावर प्रेम करताय. तुम्हालाही कुठेतरी आबा, भाऊ, सुशील, प्रभाकर आवडतायत आणि त्यामुळे झालेल्या अन्यायाच्या विरोधात तुम्हीही पेटून उठलेला. आणि हे पेटून उठणं हे असंच कायम राहिलं पाहिजे. आम्ही तर पुढे जाणारच आहोत, आम्हाला कोणीही रोखू शकत नाही, पण त्याचबरोबर तुमची साथ आम्हाला हवी आहे. आमच्या पाठीशी उभे राहू नका, आमच्या सोबत या, आम्हाला साथ द्या. सुशीलला साथ द्या, प्रभाकरला साथ द्या, कारण आज ते अडचणीत सापडलेले आहेत. उद्या ते दोघं असतील, परवा मी असेल, भाऊ असतील, कोणी असू शकतं. कारण हे आता टोकाला गेलेलं आहे. आमच्या पुढे, आमच्या हातात मीडिया हाऊसेस नाहीये किंवा कुठल्या मीडियाचा आम्ही संपादक नाही आहोत. आम्ही एक साधं चॅनल चालवतो, दिवसातून 10-15 मिनिटं बडबड करतो आणि आम्हाला जर इतकं हे घाबरत असतील तर ते यश हे तुमचं आणि तुमचंच आहे. ते यश आबा माळकरचं नाहीये, ते यश सुशील कुलकर्णीचं नाहीये, ते यश प्रभाकरचं नाहीये, हे यश तुमचं आहे.
कारण काही करता येत नाही तर संपूर्ण साईट हॅक करणं हे केवळ आणि केवळ घाबरल्याचं लक्षण आहे. आणि अशी ही घाबरट माणसं कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. आणि त्यामुळे तुमचं प्रेम हे असंच राहू द्या. सुशीलने आपले सगळे व्हिडिओ अनालायझर डिवाइनवर टाकायला सुरुवात केलेली आहे. तिकडे जा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याला तुमचं पाठबळ द्या, तुमची साथ द्या. केवळ पाठीशी उभं राहून आता काही होणार नाहीये. आता तुमच्या साथीची गरज आहे आणि मी तर सुशीलच्या सोबत आहे. तुम्हीही सगळेजण सुशीलच्या सोबत याल अशी माझी खात्री आहे. मंडळी, ही लढाई संपणारी नाहीये, ती कायम सुरू राहणार आहे. आणि त्या लढाईत जसे आम्ही सैनिक आहोत तसे तुम्हीही सैनिक आहात. कारण ही लढाई ही आमची लढाई नाहीये, ही तुमची देखील लढाई आहे. आणि त्यामुळे साथीने आपण ही लढाई लढू एवढीच अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. नमस्कार.